हॅलो फ्रेंड्स, मी Dr Jyoti Ganesh Pawar Ayurmantra clinic Pune येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawars Ayurmantra. 3 दिवस सलग ताक पिल्याने पंचकर्म होतं का आणि 3 दिवस सलग ताक पिल्याने किती किलो वजन कमी होतं, हा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आत्ताच्या घडीला. कारण सोशल मीडियावर एक व्हिडिओ सतत व्हायरल होतोय ज्यामध्ये एक प्रसिद्ध अभिनेत्री असं सांगत आहे की आयुर्वेदामध्ये तक्रकल्प वर्णन केलेलं आहे, ज्यामध्ये सांगितलेलं आहे की 3 दिवस, महिन्यातून 3 दिवस सलग जर ताक फक्त घेतलं तर शरीर शुद्धी होते आणि वजन देखील कमी होतं. तर याला शास्त्रीय आधार काही आहे का, तर हे विचारण्यासाठी सतत बरेच जण शंका विचारत आहेत. तर म्हटलं चला त्याच्यावर व्हिडिओ बनवूयात. खरं तर या विषयावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे मागच्या वर्षी, परंतु बऱ्याच जण तो व्हिडिओ देखील पूर्ण पाहत नाहीत, फक्त टायटल बघतात आणि परत अर्धवट व्हिडिओ सोडून देतात आणि विचारतात की 3 दिवस सलग मला पिता येईल का. खरं तर मी त्यात स्पष्ट उल्लेख केलेला आहे की 3 दिवस सलग ताक प्यायचं नाही, त्याला कुठलाही शास्त्रीय आधार नाहीये. परंतु फक्त टायटल बघून प्लीज व्हिडिओ वर कमेंट करत जाऊ नका, डिटेल माहिती पूर्ण व्हिडिओमध्येच असते, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघत चला. या व्हिडिओमध्ये देखील पोटावरची चरबी कमी होण्यासाठी दिवसभरातून किती ताक प्यावं, कधी कधी प्यावं आणि ताक नक्की कसं असावं, म्हणजे कसं तयार करावं हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरू करूयात आजच्या इंटरेस्टिंग विषयाला. तर ताक, ताकाला आयुर्वेदामध्ये अमृता समान, पृथ्वीवरचं अमृत म्हटलेलं आहे. अशी आख्यायिका देखील आहे ज्यामध्ये असं सांगितलेलं आहे की देवादिदेव इंद्र देखील ज्यांना कुठल्या तरी व्याधीसाठी ताक घ्यायला सांगितलं होतं आणि ताक प्यायला ते पृथ्वीवर अवतरले होते. तर त्या आख्यायिकेविषयी जर तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे हे ताक अतिशय उपयोगी आहे, गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये तर ताकाला खूप जास्त महत्त्व आहे. अर्श म्हणजे पाईल्स किंवा मूळव्याध या व्याधीवर तक्रप्रयोग सांगितलेला आहे, म्हणजे फक्त ताकाने तुमचा मूळव्याध बरा करता येतो असा उल्लेख आलेला आहे. परंतु आज आपण ताक वजन कमी करण्यासाठी कसं उपयोगी आहे ते पाहणार आहोत. तर आयुर्वेदामध्ये तर ताकाचे अति गुण दिलेले आहेतच, ते लघु आहे, सुपाच्य आहे, पचनाला अतिशय हलका आहे, वात आणि कफदोष कमी करणारा आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात, अँटीऑक्सिडंट असतं, त्याचबरोबर लॅक्टिक ॲसिड देखील असतं, त्यामुळे प्रीबायोटिक म्हणून देखील ते छान काम करतं. त्यात कॅल्शियम, पोटॅशियम, मिनरल्स हे भरपूर मात्रेत असतात. तर असं हे बहुउपयोगी ताक आपण वजन कमी करण्यासाठी कसं घ्यायचं? सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे ताक घरीच बनवायचं.
दह्यामध्ये साधारण 8 पट पाणी टाकायचं. पाणी कुठलं असावं तर शक्यतो माठातलं किंवा मातीच्या भांड्यातलंच पाणी तुम्हाला इथे वापरायचं आहे आणि घुसळून घुसळून ते ताक तयार करायचं आहे. म्हणजे दह्यावर घुसळण्याचा हा संस्कार झाला तर ते उत्तम ताक बनतं, जे की लघु असतं आणि वजन कमी करतं. त्या तुम्ही विकतचं ताक आणत असाल तर ते बऱ्याचदा खूप जास्त घट्ट असतं आणि असं ताक तुम्हाला वजन कमी करण्यासाठी योग्य नाही. त्यामुळे जर विकतचं आणत असाल तर त्यात देखील तुम्ही साधं पाणी बरंच ॲड करा आणि मगच ते घ्या. दुसरा मुद्दा म्हणजे बरेच जण ताक हे खूप जास्त आंबट झाल्यानंतर घेतात, कारण बऱ्याच जणांना आंबट पदार्थ खूप आवडत असतात आणि ताकाला चव लागत नाही असं त्यांचं म्हणणं असतं जोपर्यंत ते जास्त आंबट लागत नाही. तर अशा प्रकारे शिळं ताक तर आंबट होण्यासाठी जर तुम्ही आजचं ताक उद्या घेत असाल किंवा फ्रीजमध्ये ठेवत असाल तरी देखील ते शिळंच होतं. तर खूप जास्त प्रमाणात जर आंबट ताक तुम्ही घेत असाल तरी देखील ते वजन कमी करण्यासाठी उपयोगी नाही, उलट त्याने पित्त विकार वाढू शकतो. त्यामुळे शक्यतो ताजं बनवलेलं ताकच तुम्ही घ्यावं. दही 1-2 दिवसाचं असलं तरी चालेल, परंतु ताक अशा प्रकारे शिळं किंवा खूप जास्त आंबट असलेलं वापरू नये. तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे थंड ताक, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेलं ताक बाहेरून विकत आणायचं, ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग ते दुसऱ्या दिवशी किंवा 5-6 तासांनी वापरायचं, ज्यामुळे ते खूप जास्त थंड होतं. आणि फ्रीजमध्ये थंड पदार्थ, फ्रीजमधले थंड पदार्थ कुठलेही असू देत, ते ताक जरी खूप गुणकारी असलं तरी खूप काळ जर ते फ्रीजमध्ये ठेवलं तर त्यामुळे पचनक्रिया बिघडते आणि वजन वाढतं. त्यामुळे अशा प्रकारे ताक आणून ते थंड करायला फ्रीजमध्ये ठेवू नये किंवा फ्रीजमधल्या पाण्याचा वापर करून घरी ताक जरी बनवलं तरी त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे शक्यतो ताक बनवण्यासाठी फ्रीजमधल्या पाण्याचा वापर करू नका, माठातल्या पाण्याचा किंवा मातीच्या भांड्याचाच वापर करा. तर तीन चुका शक्यतो ताक बनवण्याच्या पद्धतीमध्ये केल्यामुळे होतात, तर ह्या अवश्य टाळा. त्यानंतर काय चुका होतात की ताक घेण्याची वेळ. त्यांना असं वाटतं की ताक खूप उपयोगी आहे, त्याने पोट देखील भरतं आणि त्यामुळे जर जेवण स्किप करून आपण ताक घेतलं तर, किंवा त्या अभिनेत्रीने सांगितल्याप्रमाणे की दिवसभर जेवणाऐवजी फक्त ताकच घेत राहिलं तर नक्कीच पंचकर्म पण होईल आणि वजन देखील कमी होईल. परंतु हे देखील चुकीचं आहे. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे भोजनांते पिबेत तक्रम, अर्थात जेवणानंतरच ताक घ्यावं, अनुपान स्वरूपात ताक घेण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे जेवल्यानंतर तुम्ही पाण्याऐवजी ताक घेऊ शकता किंवा जेवणाच्या मध्ये मध्ये देखील तुम्ही एक एक घोट ताक जरूर घेऊ शकता, परंतु उपाशीपोटी सकाळी उठल्या उठल्या दुपारच्या जेवणाऐवजी ताक घेणं हे अशास्त्रीय आहे. काहीतरी खाऊनच तुम्ही ताक घ्यावं, त्यामुळे सकाळच्या नाश्त्यानंतर किंवा दुपारच्या जेवल्यानंतर तुम्ही ताक घेऊ शकता. दिवसभरातून साधारण 1 ते 2 ग्लासच ताक घ्या, कारण अति सर्वत्र वर्ज्य. अशा प्रकारे खूप जास्त प्रमाणात ताकाचं सेवन देखील तुम्ही करू नका. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताकामध्ये जे वेगवेगळे पदार्थ टाकून घेत असतात त्यावर देखील तुमचं वजन कमी होणार का नाही ते ठरत असतं.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ताकाला फोडणी देऊन त्याचा मठ्ठा सर्रास वापरला जातो किंवा जास्तीत जास्त त्याचा प्रयोग केला जातो. अवश्य द्या, परंतु तेलाच्या फोडणीऐवजी जर तुपाची फोडणी दिली तर ते तुम्हाला जास्त गुणकारी आहे. तर तुपाची फोडणी देताना तुपामध्ये जिरे आणि हिंग जर टाकलं तर ते सुपाच्य होईल आणि त्यामुळे तुमचं वजन कमी.
जर तुम्ही
घरी ताक बनवत असाल तर दह्यामध्ये तुम्ही पुदिनाची पानं, जिरे आणि सैंधव मीठ थोडंसं टाकून मग पाणी टाकून ते घुसळलं तर ते देखील उत्तम ताक होईल आणि ते वजन कमी करण्यासाठी होईल. त्याचबरोबर दररोज जर तुम्ही ताक घेत असाल तर त्यात जिरेपूड टाकून जर घेतली तर अर्थातच तुमचं वजन फास्ट कमी होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही जवसाची पूड देखील ताकात टाकू शकता, ज्यामुळे वजन कमी होईल. जवसाची पूड किती उपयोगी आहे यावर वेगळा व्हिडिओ आहेच. तर जवस भाजून घ्यायचे, त्याची पूड करायची आणि पाव चमचा जवस पूड अशा प्रकारे एक ग्लास ताकामध्ये तुम्ही टाकायची. दररोज हे ताक तुम्ही जेवल्यानंतर घ्यायचं आहे, त्यामुळे नक्कीच तुमची वजन कमी होईल, पोटावरची चरबी कमी होईल. ताक कधीही जसं मी सांगितलं की उठल्या उठल्या घ्यायचं नाही, त्याचबरोबर रात्री 7 नंतर देखील ताक घेऊ नये. दिवसभरातच तुम्हाला ताक घ्यायचं आहे. ताकामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमचं वय कमी दिसण्यासाठी देखील ताक फायदेशीर आहे. ताकाचे इतर देखील अनेक फायदे आहेत, म्हणजे तुमचे शुगर लेवल कमी करण्यासाठी, तुमचं BP control ठेवण्यासाठी, हृदयासाठी देखील उत्तम आहे आणि त्याचबरोबर तुमची स्किन आणि हेअर उत्तम होण्यासाठी, त्यांचं आरोग्य राखण्यासाठी देखील ताक अतिशय उपयोगी आहे. प्रकारे जर योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात आणि योग्य पदार्थ त्यात टाकून घेतले तर तुमचं वजन आणि पोटावरची चरबी या उन्हाळ्यामध्ये नक्कीच कमी होईल. तर त्यासाठी दररोज अशा पद्धतीने ताक घ्या, त्यामुळे तुमचं वजन तर कमी होईलच, त्याचबरोबर तुमची त्वचा देखील खूप सुंदर होईल. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.